नमस्कार, मी अनिकेत, ठळक वार्तामध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. अ, महानगर गॅस आणि महानगरपालिकेच्या विरोधात जर आपण पाहिलं तर या ठिकाणी गेल्या चार दिवसांपासून राष्ट्रीय रिपब्लिकन पार्टी बदलापूर शहर उपाध्यक्ष सुरेश सावळे यांच्या वतीने जे आहे ते आमरण उपोषण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. खरं तर शोकांतिका म्हणावं लागेल की चौथा दिवस आहे, परंतु अजूनही प्रशासनातर्फे कुठलीही हालचाल आपल्याला पाहायला मिळत नाहीये. खरं तर महानगर गॅसने ठिकठिकाणी खड्डे जे आहेत ते खोदून ठेवले होते. अ, पावसाळ्यामध्ये देखील परवानगी नसताना अनेक शहरांमध्ये, बदलापूर शहरामध्ये जर पाहिले तर अनेक ठिकाणी जे आहे ते काम जे आहे ते सर्रास सुरू होतं आणि याचा फटका जो होता तो सर्वसामान्य बदलापूरकरांना पडत होता आणि याच विरोधात जे आहे ते आमरण उपोषण केले जात होतं. परंतु आज चौथा उपोषण, चौथा दिवस आहे. आपण पाहू शकतो की उपोषणकर्त्याची प्रकृती जी आहे ती अतिशय खालावली आहे. खरं तर सलग चार दिवस अशा प्रकारे उपोषण करणं ही लोकशाहीमध्ये देखील तरतूद असताना अशा प्रकारे उपोषण करणं खरं तर खूप चिं- चिंताजनक आहे. आणि सध्या याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत संजय जाधव असणार आहेत. खरं तर त्यांनी या ठिकाणी पाहणी करत कुठेतरी आंदोलन उपोषण जे आहे ते स्थगित करावं आणि अ, आरोग्य पाहता कुठेतरी आता एक पाऊल पुढे म्हणून त्यांनी आता या ठिकाणी स्वतः उपस्थिती दर्शवले. आपल्यासोबत स्वतः संजय जाधव असणार आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. अ, सर, सर्वप्रथम महानगर गॅसचा भोंगळ कारभार आपण पाहतो की संपूर्ण शहरामध्ये रस्ते खड्डे आपल्याला पाहायला मिळतात. परवानगी नसताना सर्रास चार महिने पावसात देखील काम सुरू होतं. काय प्रतिक्रिया असते? चांगल्या रस्त्यांची अशी वाट लावली जाते, नेमकं काय या प्रकरणी आपण सांगाल?
निश्चितपणे या ठिकाणी मी सांगतो की आपण गेले सहा महिन्यापासून बघतोय की महानगर गॅसने एक अ, रक्कम नगरपालिकेकडे भरले आणि त्याच्या अगेन्स्ट त्यांना प- परवानगी दिलेली आहे की तुम्ही अशा रस्त्याच्या लागून असलेल्या भागांमधनं अंडरग्राऊंड पाईपलाईन तुमची टाकायची. परंतु त्या परमिशन देताना काही अटी शर्ती होत्या की त्यांनी ते पूर्ववत करून द्यायचे, जबाबदारी.
बरोबर.
परंतु तो ठेकेदार ज्या ज्या ठिकाणी टाकतोय, ज्या ज्या वॉर्डांना टाकतोय, त्या त्या वॉर्डातल्या लोकप्रतिनिधींना तो मॅनेज करतो.
हम्म.
त्यामुळे तो सगळं काम ते अर्धवट सोडतो, ते पूर्ण अवस्थेत करत नाही.
बरोबर.
मी सुद्धा स्वतः कंप्लेंट केलेले आहेत एक दोन ठिकाणी आणि कंप्लेंट मी केल्यामुळे तिथल्या मुख्याधिकाऱ्यांनी त्यावेळेस असताना ऍक्शन घेऊन ते भरलेत माझ्यासमोर.
हम्म.
परंतु आज सगळ्या संपूर्ण शहराची परिस्थिती बघाल तर खरंच अ, उपोषणकर्त्यांचं जे म्हणणे आहे ते योग्य आहे. कारण सगळ्या ठिकाणी आपण बघितलं, पावसाळ्याच्या काळातच यांनी खोदून ठेवलं होतं आणि ते त्याच्या त्यांच्या लाईन टाकल्यानुसार सुद्धा, पाईप टाकल्यानंतर सुद्धा त्यांनी ते पूर्ववत केलेलं नाही.
बरोबर.
कारण काही लोकांचं, त्यांचं ठेकेदाराचं असं म्हणणं आलं की आम्ही ऑलरेडी पैसे नगरपालिकेला भरले, आता आमचं काम झालेलं आहे, आमची जबाबदारी संपलेली आहे, ही नगरपालिकेची जबाबदारी.
बरोबर.
म्हणजे प्रशासन आणि महानगर गॅस हे एकमेकावर ही जबाबदारी ढकलतायत. आणि आज या ठिकाणी गेले चार दिवसापासून सुरेश साळवे हे आरपीआयचे उपाध्यक्ष आहेत, या ठिकाणी बसलेले आहेत उपोषणाला. साधं ढुंकून सुद्धा बघायला या नगरपालिका प्रशासनाला वाटलं नाही की यांच्याकडे जाऊन बघावं, त्यांचं म्हणणं काय आहे ते समजून घ्यावं.
आणि कोणी अधिकारी इथे आलं नाही, फिरकलं नाही ना पोलीस प्रशासन फिरकलेलं आहे या ठिकाणी. त्यामुळे त्यांची तब्येत या ठिकाणी खालावलेली आहे. आज सलग चार दिवस उपवास करणं, चोवीस तास उपाशी राहणं हे फार कठीण आहे. तर अशा वेळेस मला जेव्हा ही माहिती मिळाली मी त्यांच्या या ठिकाणी आलोय आणि त्यांना निश्चितपणे या ठिकाणी मी आश्वासित करतो की हा जो तुम्ही उपस्थित केलेला मुद्दा आहे हा तडीस नेण्याचं काम काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून होईल. मी स्वतः तुमच्याबरोबर माझं काँग्रेसचं शिष्टमंडळ घेऊन येऊन जे कोण मुख्याधिकारी असेल, सध्या कुळगाव बदलापूर नगर परिषद ही वाऱ्यावर सोडलेली आहे, याला वाली नाहीये कोणी सध्या, अशी परिस्थिती त्या नगरपालिकेची झालेली आहे. आणि अधिकारी वर्ग हे गेंड्याच्या कातडीचं झालेलं आहे, त्यांना काही फरक पडत नाही. तुम्ही उपोषणाला बसा, काही करा, आंदोलन करा, काही करा, तेवढ्या पुरतं होला हो आणि नाहीला नाही करतात आणि सोडून देतात. परंतु त्यांनी उपस्थित केलेला मुद्दा, त्यांनी मांडलेले विषय हे गेले सहा महिन्यापासून ते पालिका प्रशासनाकडे मांडतायत. वास्तविक लाज वाटली पाहिजे या प्र-, प्रशासकांना, कारण हा मुख्याधिकारी आणि प्रशासक असं दुहेरी कारभार या अधि-, अधिकाऱ्यांकडे आहे आणि इथला अधिकारी फक्त स्वतःचं पोट भरण्यासाठी येतो आणि तो पोट भरतो आणि काही ठेकेदार असतील, काही लोकप्रतिनिधी यांचीही पोटं भरतो आणि स्वतः या शहरातलं लुटून मग एक वेळ झाली की ते निघून जातात या शहरात. ही अशी एक सिस्टीम चालू झालेली आहे. तर हे अतिशय चुकीचं काम आहे. या ठिकाणी मी त्यांना विनंती करतोय आता की तुम्ही हे आपलं उपोषण संपवा इथे. मी तुमच्या वतीने या ठिकाणी सांगतो आणि आपल्या सर्वांच्या समक्ष सांगतो की निश्चितपणे याच्यावर आपण जी काही कठोर कठोर उपाययोजना जी करावी लागेल आणि प-, प्रशासनाला याच्यामध्ये निश्चितपणे झुकावं लागेल आणि यांची जी मागणी आहे ती मागणी ही पूर्ण होईल. या ठिकाणी मी त्यांना आश्वासित करतो की हा लढा फक्त तुमचा राहिलेला नाही, आता आम्ही उतरलेलो आहे याच्यात, आम्ही निश्चितपणे तुम्हाला या ठिकाणी न्याय मिळवून देऊ.
नक्कीच. आपल्यासोबत कैलास जाधव असणार आहेत, आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया घेऊन घेऊयात. कसा होता चार दिवसाचा अनुभव? खरं तर चार दिवस दिवस सलग आमरण उपोषण या ठिकाणी ठेवलेले आहे. सामान्य माणूस मेला तरी प्रशासनाला फरक पडत नाही, याचं जिवंत उदाहरण आपण म्हणता येईल. कारण आता चौथा दिवस आणि आपण हालत पाहू शकतो की अतिशय चिंताजनक आहे. एकंदरीतच काय म्हणावं या प्रशासनाला?
प्रशासन हा निर्लज्ज आहे. आज आम्ही अ, पूर्ण दिवस नगरपालिकेमध्ये अ, दोन माळे चढ, तीन माळे चढ, खाली ये, पहिल्या माळ्यावर जा, इकडे जा, असे सांगतात आम्हाला. आम्हाला सांगतात का आमचा काहीच रोल नाही. अरे तुमचा रोल नाही तर मग कुणाचा रोल आहे? तुम्ही पैसे खाऊन मोकळे झालेत. गॅस कंपनीकडून तुम्ही पैसे घेतलेत खड्डे भरायचे आणि खड्डे ते ओपनच आहेत. हा रोल तुमचा नाही का? तुम्ही परवानगी दिली ना बदलापूरमध्ये खड्डे खोदायला, पण तुमचा रोल कसा नाही याच्यामध्ये? तुमचा रोलच आहे ना याच्यामध्ये. मुख्य आरोपी तर तुम्हीच आहेत आणि तुम्ही महानगर गॅस कंपनीकडून करोडो रुपये खाल्लेत. ते खड्डे बंद कोण करणार? आज सामान्य माणूस गाडी घेऊन जाताना त्यांची कंबर, कोणाचे कमरेचे मान मणके मोडतात, कोणाचा ऍक्सिडेंट होतोय, कोणाचं काय होतंय नाही का, हे कोण पाहणार? म्हणून निर्लज्ज, मी तो सांगतो निर्लज्ज आहे ते. मुख्य अधिकारी पण निर्लज्ज आहे. ते म्हणते मला तर ते बोलतात दोन महिने अभ्यासच करतोय मुख्य अधिकारी नवीन आलेला. आता आपण काल बाईट पाहिली असेल दादासाहेबांची, त्यांनी सांगितलं का ते मुख्य अधिकारी करोडो रुपये देऊन इथं आलेलं आहे मुख्य अधिकारी.
म्हणजे सगळे निर्लज्ज आहेत, त्यांना काहीच पडली नाही जनतेची. तर जनतेचं कोणी व्यक्ती आता उपोषण करता आम्ही याला तरी ते येऊ शकत नाही ते बघायला.
अ, पोलिसांची भूमिका पण संशयास्पद होती. तुम्हालाच एकशे त्रेसष्ट अंडर नोटीस देखील आली होती, त्याबाबत काय सांगाल?
हो,
पोलिसांचं सहकार्य कसं होतं?
पोलिसांनी आम्हाला नोटीस काढलेली का बाबा तुम्ही इथं आंदोलन करते बसलेत, जर याच्यामध्ये काय झालं तर हे सगळं तुमच्यावर गुन्हे दाखल करू ना.
खरं तर हे उपोषण होतं, आंदोलन आणि उपोषणाचं महत्वच त्यांना माहिती नाही का?
तेच त्यांना ती व्याख्याच माहित नाही का आंदोलन आणि उपोषण वेगवेगळं असतंय. आम्ही उपोषण आपल्या जागेवर बसून करतो संविधानच्या मार्गाने, त्यांना ते समजत, ते बोलते आंदोलन आहे, तुम्हाला आम्ही नोटीस काढू का, तुमच्यावर गुन्हे दाखल करू आम्ही जर इथं काय झालं तर.
आंदोलन स्थगित करण्यात येतंय आरोप.
आंदोलन स्थगित करण्यात येते. आता त्यांना हॉस्पिटलला आम्ही घेऊन जात आहे आणि आंदोलन तात्पुरता स्थगित करणार, पण याचा पाठपुरा आम्ही शेवटपर्यंत करणार.
आपण देखील आश्वासन दिलंय की येणाऱ्या काळामध्ये हे आंदोलन जे आहे ते आपल्या माध्यमातून किंवा हा जो आवाज आहे तो आपल्या माध्यमातून देखील उचलला जाईल.
निश्चितपणे
खरं तर हा फक्त प्रश्न यांचा नाहीये, बदलापूरकरांना देखील ही समस्या होती. तर एकंदरीत काय आश्वासन कराल पुन्हा एकदा आंदोलन करताना देखील, उपोषण करताना देखील आणि बदलापूरकरांना देखील?
मी या ठिकाणी पहिल्यांदाच सांगितलंय की त्यांची मागणी ही रास्त आहे आणि त्याला एवढा डिले का झाला की याच्यावर कार्यवाही पालिका प्रशासनाने लगेच करायला हवी होती, परंतु केली नाही.
बरोबर.
तर ती जे खड्डे ज्या शहरामध्ये ज्या ज्या ठिकाणी महानगर गॅस पाईपलाईन गेलेली आहे ते सगळे पूर्ववत करून त्याचा एक रिपोर्ट आम्ही पालिका प्रशासनाकडनं घेऊ आणि त्याच्यावर यांची सहमती असली पाहिजे की हे काम आता जे केले महानगर गॅसने हे समाधानकारक झाले, त्यानंतरच हे आंदोलन बंद करण्यात येईल, नाहीतर तोपर्यंत हे आंदोलन बंद नाही करण्यात येणार. या पालिका प्रशासनाला त्याचा आम्ही जाब विचारणार आहोत की तुम्ही एवढे कोटी रुपये त्याच्याकडनं भरून घेतले, हे कोटी कोणाच्या खिशात गेलेत याचा पहिला हिशोब द्या.
अनेक बडी नावं पुढे येण्याची शक्यता आहे या ह्याच्यामध्ये.
हे बदलापूर नगर परिषद म्हणजे हे भ्रष्टाचाराचा अड्डा झालेला आहे. हा, हे रोज एक एक नवीन नवीन प्रकार येतात, रोज काहीतरी चालू असायचं, त्यामुळे हे काही नवीन नाहीये आणि हे काय एका, एका माणसाचं नाहीये की हे जे करतायत हे सर्व लोकप्रतिनिधी मिळून सामूहिक भ्रष्टाचार या पालिकेत चालू आहे, लक्षात घ्या. आणि ठेकेदार मुळात जे ठेकेदार आहेत ते, त्यामुळे हा भ्रष्टाचार असाच चालू राहणार आहे. यांना तुम्ही हे निर्लज्ज लोक झालेले आहेत, त्यांना किती काही बोला, यांच्या किती लफडी बाहेर काढा, यांना काही फरक पडत नाही. का तर वरती सत्ता सुद्धा.